Audio Jungle.
Bodhisattva परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र असं अभिवादन. तमाम भारतीयांना आज एक जानेवारी दोन हजार तेवीसच्या शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे मंगलवर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समाधानाचं आणि उत्कर्षाचं जावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आज समाज टीव्हीच्या माध्यमातून मी आपल्या समोर येत आहे. खरं तर मी B Y Jagtap, शहर अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा दौंड शहर. आज आम्ही शौर्य दिनाला त्या स्तंभा मानवंदना करण्यासाठी माझे परमस्नेही आदरणीय वाटोरे साहेब, माझे स्नेही सुरेशजी गायकवाड, सदस्य भारतीय बौद्ध महासभा संघटक, संदीप जगताप सर माझे चिरंजीव आणि राजू शिंदे, आम्ही मानवंदना देण्यासाठी जात आहोत. खरं तर आज या शौर्य दिनाच्या स्थापनेला दोनशे पाच वर्ष होत आहेत आणि ह्या दोनशे पाच वर्षाच्या या पाचशे महार सैनिकांना ज्यांनी आम्हाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळवून दिलं, समता मिळवून दिली आणि अन्यायकारक असणारी पेशवाई त्यांच्या अठ्ठावीस हजार सैनिकासह गाडून टाकलेली आहे. आम्हाला या पेशवाईने हक्काचं निसर्गाचं पाणी मिळू दिलेलं नाही. आम्हाला या पेशवाईने नवीन कपडे अंगभर घालू दिले नाहीत. आम्हाला या पेशवाईनी भर रस्त्यात दुपारी वनवन करताना फिरायला लावलं. शाळा आमच्या बंद होत्या, रोटी आणि बेटी बंद होती आणि एक भारतामध्ये आम्ही गुलामीचं जीवन बहुजन समाज जगत होतो. खरं तर एक जानेवारी अठराशे अठरा या वेळी भारताची परिस्थिती अशी होती की संपूर्ण भारत देश हा अलग अलग पाच सहाशे संस्थानामध्ये होता. भारताचं नाव देखील भारताला प्राप्त झालेलं नव्हतं आणि अशा संस्थानाच्या व्यवस्थेमध्ये अराजकपणे असलेल्या शासकीय स्थितीत दलित हा पिळला जात होता. आमच्या महार बटालियननी आणि आमच्या महार सैनिकांनी सांगितलं की आम्ही जर तुमच्याबरोबर लढलो तर आम्हाला आमचं स्थान प्राप्त होईल का? त्यावेळेस पेशवे दुसरे बाजीराव म्हटले की तुम्ही ज्या पद्धतीने राहत होता तीच पद्धत तुम्हाला मिळेल, तुम्हाला वेगळं स्थान सामाजिक मिळणार नाही. आणि म्हणूनच आमच्या महार सैनिकाने, महार रेजिमेंटने ब्रिटिशांच्या बाजूने लढ लढले आणि Bhima Koregaon या ठिकाणी दुसऱ्या बाजीराव पेशव्याला पळवून लावलं आणि अठ्ठावीस हजार सैन्यावर मात करून खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय या देशाला मिळवून दिलेला आहे. म्हणून आम्ही त्या महार सैनिकांना अभिवादन करायसाठी आमची तमाम जनता अगदी थाटामाटामध्ये झेंडे पताका लावून शौर्य दिनाचा गौरव करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करून, बुद्धांना वंदन करून आम्ही जात असतो. खरं तर बाबासाहेबांनी सुद्धा एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी या महार शूरवीरांचा इतिहास आम्हाला सांगितला. ते स्वतः गेले, अनुयायांना नेलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचा इतिहास विसरू नका. या आपल्या महार सैनिकाने जो इतिहास घडवलेला आहे तो अजरामर असा इतिहास आहे, कारण या व्यवस्थेला, मनूच्या व्यवस्थेला हाकलून दिलेला आहे. तरी सुद्धा विजय स्तंभाला जाताना इतर समाजाचे बांडगुळ आमच्या मागील दोन तीन वर्षापूर्वी भीमा कोरेगावमध्ये दंगल यांनी घडवून आणलेली आहे. त्याचबरोबर आता कुठला सेंगर का फेंगर हरामखोर म्हणतो बुलडोजरने आम्ही स्तंभ उघडून टाकू, तू जर तर येऊन बघ आला तर तुझी राय राय होऊ शकते, कारण महार सैनिकाची आम्ही अवलाद आहोत. आता हे ठिकाण आम्ही संघर्षाचं म्हणून पाहत नाही, या ठिकाणी सामाजिक समतेचा संदेश आम्ही घेऊन जातोय. या भारत देशामध्ये समता निर्माण व्हावी, कुठल्याही जाती धर्मामध्ये उच्च नीचता नसावी, सर्वांना शिक्षण मिळावं, सर्वांना समतेने या देशात राहता यावं आणि फुले शाहू आंबेडकरच्या विचाराने या भारत देशाची प्रगती व्हावी, हाच एक आमचा विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी जातो. आमचे भीमसैनिकाचं रक्त त्या पाचशे महाराचं जरी असलं तरी आमचा समाज शांततेने, नम्रतेने या विजय स्तंभाला मानवंदना देतो आणि काय घेऊन येतो, त्या ठिकाणी जे प्रवचन होतील त्या विचाराचं विचाराचं पुष्प आम्ही बरोबर घेऊन येतो. त्या ठिकाणी असंख्य असे फुले शाहू आंबेडकरांची चरित्र असतात, इतर सर्व विचारवेत्ताचे चरित्र असतात, असंख्य पुस्तकं आम्ही घेऊन येत असतो. आणि ही ज्ञानाची सुदोरी आम्ही घरी येऊन समाजामध्ये बुद्ध, बाबासाहेब आणि फुले पेरत असतो. या ठिकाणी आमच्याच महार समाजाने, गायकवाडांनी राजे छत्रपती संभाजींचे जे मनुव्यवस्थेनुसार हत्या केलेली होती त्याला अंत्यसंस्कार कोणी करत नव्हते, परंतु आमच्या समाजाने या रयतेच्या राजाच्या पुत्राला, स्वराज्याच्या संरक्षकाला सन्मानाने त्या ठिकाणी अग्नी दिलेला आहे आणि त्याचं स्मारकात रूपांतर आज झालेलं आहे. त्यांना सुद्धा आमचा समाज वंदन करायला जातो. म्हणून मी असं सांगेल, शिवरायाच्या सैनिकाला, भीमरायाच्या सैनिकाला, महात्मा फुलेंच्या सैनिकाला, आपण सगळे एक आहोत. आपली विचारसरणी एक आहे. शिवरायांमध्ये सर्व जाती धर्माचं मराठा राज्य निर्माण करायची ताकद होती, तसंच बाबासाहेबांच्या संविधानामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना भारतीय म्हणून एक नवी ओळख आलेली आहे. आणि या संविधानाच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या विचाराच्या माध्यमातून आज आपला देश प्रगतीचे शिखर गाठत आहे. आणि हे गाठत असताना आपला इतिहास आपण विसरू नये म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी जातोय. माझ्या तमाम भीम अनुयायांना आणि सर्व जनतेला मी आव्हान करतो की या ठिकाणी आपण महापूर विजय स्तंभाला विनम्र अभिवादन करा. शांततेने सर्वत्र तुम्ही त्या ठिकाणी तुमचा विचार खरेदी त्या ठिकाणी करू शकताय आणि सभा ऐकू शकता आणि गुण्या गोविंदाने आपण त्या ठिकाणी जाऊ शकू, परत आपल्या घरी सुखरूप जाऊ शकू. आणि भीमाची लेकरं खरंच बुद्धाच्या वाटेवर आहेत, त्याच पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे, हे सगळ्यांना कळू द्या. पुन्हा एकदा क्रांती दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.